हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी पूनम स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसांची नवीन सुरुवात. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर मी आलेले आहे मम्मीकडे, त्याच्यामुळे हे आहे माझ्या मम्मीचं नवीन घर. तर मी तुम्हाला आधी ना सगळ्यात आधी माझं morning skin care routing काय असणार आहे हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथं मी ना माझी आता सकाळ सकाळी आंघोळ वगैरे झाली आणि इथे मिक्स साबणाने मी चेहरा वॉश करून घेतलेला आहे. त्यानंतर हे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर मी फर्स्ट टाईमच घेतलेलं आहे, त्याच्यामुळे फ फर्स्ट टाईमच यूज करणार होते. याच्या आधी मी निव्याचं यूज करत होते, पण त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलेलं होतं की यूज करू नका, म्हणून मी आता हे पॉन्ड्स यूज केलेलं आहे, कारण याचे रिव्ह्यू खूप छान आलेले आहेत. त्यानंतर इकडे माझी भाची आली होती आणि तिला माझं लिप बाम हवा होता आणि लिपस्टिक पण, म्हणून मी तिच्याशी ओरडत होते. त्यानंतर इकडे बघा, हे आहे सनस्क्रीन. हे सनस्क्रीन वन थाउजंड रुपीजचे आहे आणि खरं तर ना मला खूप वाईट वाटत होतं, एवढ्या महागाची क्रीम मी कधीच घेतली नव्हती आजपर्यंत आणि मी चेहऱ्याची काळजी आतापर्यंत कधीच घेतली नाही. ह्या क्रीमचं नाव माझ्या आत्ता तरी काही लक्षात नाही आहे, कारण ही क्रीम ना माझी संपलेली आहे आणि व्हॉइस ओव्हर जरा लेट देते. मी याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. आणि इकडे बघा, माझं फ्रेश वगैरे झाले मस्त. मी झुडिओमधून लिप बाम घेऊन आले होते आणि तो लिप बाम लावला आणि इथं केसांची छान वेणीला घालून घेतली, कारण ना केस खूप खराब होतात आणि मला ना वेणी घालायला खूप आवडतं. पहिल्यापासून मी वेणी घालत असते आणि वेणी छान पण दिसते. त्यानंतर बघा मा मी खाली गेले, चहा वगैरे घेतला आणि इकडे असं आपले घर एवढं छान आहे आणि बिल्डिंगची शोभाच पूर्ण घालून टाकतो. मग इकडे बघा ना, असे हे ब्लँकेट ना मी टेरेसवरती वाळू घालायला घेऊन जाणार होते आणि इकडे माझी भाची व्हिडिओ शूट करत होती आणि मी त्या फक्त चटई ना तिथं गॅलरीमध्ये सुकायला टाकली, कारण घरामध्ये लहान लहान मुलं असेल तर ना ते असं सू वगैरे करतात, त्याच्यामुळे ना ते आम्हाला सारखं धुण्यात येतं आणि चटई ना म्हणजे असं चांगलं वाटत नाही, त्याच्यामुळे मला ती सवय आहे. आमच्या इकडे तर काय गावा शहरामध्ये तर काय मुंबईमध्ये असं कुठं सुकायला जागा नाही आहे, मग तरी पण मला ना दोन तीन दिवसाला तिथे पण असं म्हणजे आपले जे गोदडे असते, तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, आमच्याकडे गोदडेच बोलतात त्याला, मग ती धुवून वगैरे टाकत असते. आणि इकडे ना आमच्या ब्लँकेट वगैरे होत्या, लहान मुलं असेल तर ना ते सूचा खूप वास येतो, म्हणून ना मला हे असं वॉश करून ना सुकायला टाकावं लागतं. म्हणून बघा इकडे ना हे आमचं टेरेस आहे, टेरेस तर खूप छान वाटत होता आणि जी काही ग्रिल लावलेली बाजूने ती टेरेसला खूपच जास्त शोभा देत होती. आणि त्यानंतर मी असं मस्त मस्त वरती असं आपल्या गोदडे ब्लँकेट सगळं वाळू सुकायला टाकलं. आणि त्यानंतर इकडे कपडे सुकायला टाकायचे होते, कारण लहान मुलं आहे त्याच्यामुळे त्यांचे कपडे खूप जास्त पडतात. खाली पण आम्ही कपडे सुकायला टाकले होते आणि ते आणि बाकीचे मी वरती घेऊन आले. आता एवढे जणांचे कपडे आहेत घरामध्ये, पंधरा ते सोळा लोकं आहेत आम्ही घरामध्ये, त्याच्यापेक्षा जास्त लोकं आहेत पण कमी काही नसणार आहेत. आणि त्या आणि इकडे बघा त्यांचे कपडे मी इथे सुकायला टाकले. आणि ही गादी आहे, कारण आमची जुनी गादी आहे आणि आत्ताच आमच्या घराचं काम झालेलं आहे, कुठेतरी टचअप काढायचा असतो, त्याच्यामुळे हे कलरचं सामान मी ठेवलेलं आहे आम्ही इथेच.
आणि इकडे बघू शकता ही झाडे खूप छान आहेत आणि हे झाडं कशापासून बनवलेले आहेत, काय आहे हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायचं असेल तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्कीच याचा व्हिडिओ घेऊन येईल. आणि इकडे बाजूचं जे घर दिसते तुम्हाला तर ते पण खूप छान आहे, कारण आम्ही आधी तिथेच राहायचो. तिथे भरपूर दहा पंधरा वर्ष त्या मावशीच्या रूममध्ये राहिलो. आणि हा वेल कशाचा होता माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की हा वेल कशाचा आहे. आणि प्रत्येक म्हणजे फ्लोअरला ना आम्ही असा नळाचा पॉईंट काढून ठेवलेला आहे, कारण ना आपल्याला ना लगेच तिथे झाडांना ना पाणी घालायला यावं. आणि इथे कट्टा पण याच्यासाठीच बनवला आहे की तिथे आम्हाला सगळीकडे झाडं लावायचे. आणि इकडे बघा गहू सुकायला टाकले होते, कारण आम्हा सर्वांना असं आदतच झालेली आहे की आपण पण असे गहू म्हणजे उन्हामध्ये सुकवल्यानंतर त्याचं पीठ खूप छान येतं. म्हणून माझ्या मामी आमच्या म्हणजे गल्लीमध्ये सगळेच असं करतात की गहू सुकायला टाकतात आणि ते नंतर दळून आणलं ना त्याचं पीठ खूप छान बारीक येतं आणि चपाती खायला पण मस्त वाटते. त्याच्यामुळं म्हटलं की एकदा इथे गव्हाला हात देऊन घ्यावं, कारण ना खालचे वरे वरचे खाली गहू हवत नाही तर वरचे वरचे जास्त कडक होऊन जातील आणि खालचे तसेच राहतील. म्हणून मला असं आम्ही आणि आता टेरेसला ना थर्ड फ्लोअरला यायचं म्हणलं तर खूप पाय दुखतात, तर त्याच्यामुळे बघा इकडे ना मला म्हणजे मी गव्हाला हात दिला आणि लगेच हात धुतला. आणि इकडे ना माझे माझ्या मुलांना खाली ठेवलं होतं आणि ते ना माझे त्यांना माहीत नव्हतं मी वरती आले. वरती आले ना ते खूप जास्त मस्ती करतात, त्याच्यामुळे मी त्यांना खालीच ठेवून आले. आणि आता मला खाली जायचं होतं कारण घरातली साफसफाई पण करायची राहिली होती. चला माझा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर चला बाय.